अंबरनाथ शहरामध्ये अंबरनाथ विकास आघाडी तयार झाली. अ, भाजपसोबत काँग्रेस असेल आणि अजित पवार गट ह्या अ, नेतृत्वाखाली ही आघाडी तयार झाली आणि त्यानंतर अ, अ, अंबरनाथमध्ये जे प्रदीप पाटील आहेत काँग्रेसचे शहर अ, अध्यक्ष आणि तसंच जर बघितलं आज काँग्रेसचे अ, प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी एक मोठी कारवाई केली, ती म्हणजे भाजपसोबत जी युती झाली ती चुकीची आहे आणि त्यानंतर ही मोठी कारवाई केली आणि अ, जे प्रदीप पाटील आहेत त्यांना पक्षातून अ, निलंबित केलं आहे. तसंच बारा जे नगरसेवक आहेत त्यांना देखील अ, निलंबित करण्यात आले. त्यांनी ह्या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत प्रदीप पाटील आहेत. सर, हर्षवर्धन सपकाळ यांनी एक मोठी ही कारवाई केली, अ, भाजपसोबत आपण अ, युती केली आहे आणि त्यामुळे ही कारवाई झाली.
आम्ही पक्षाला ही कळवलेली होती बाब का पक्षाने कुठली आम्हाला मदत दिली नव्हती, पण आम्ही अंबरनाथ विकास आघाडी बरोबर गेलो होतो. आज जर पक्षाने जर कारवाई केली असेल तर मग आमचे मार्ग आम्हाला मोकळे आहेत, कारण की कुठल्याही नगरसेवकाला कुठल्याच परिस्थितीत मदत पक्षाने केली नव्हती, पण आम्ही पक्षाचं नाव राखून पक्ष वाढवला. पण आज जर पक्षाने फक्त आमची बाजू ऐकून न घेता फक्त प्रसार माध्यमातून आणि जर आम्ही आघाडी फक्त शहर लेवलला शहराच्या विकासाच्या दृष्टीने केली असेल आणि त्याच्यावर जर कारवाई केली असेल तर ते पक्षाचं कुठेतरी धोरण चुकलेलं वाटतं. पक्षाने आम्हाला विश्वासात घ्यायला पाहिजे होतं, कारण की आम्ही वारंवार भेटीचा त्यांना मागणी करत होतो प्रदेशाध्यक्षांना, पण प्रदेश अध्यक्षांनी आम्हाला भेटही दिली नाही. आम्ही निवडून आल्यानंतर आमचे सत्कार सुद्धा केले नाही, आम्हाला बोलवलं गेलं सुद्धा नाहीये. मग कुठे जर आम्हाला बोलवलंच गेलं नाही, आम्ही वारंवार तुमची वेळ मागत होतो आणि तुम्ही तुमच्या कामात व्यस्तच, आणि जर निवडून आलेल्या नगरसेवकांचा साधा एक फुलगुच्छ देऊन देखील सत्कार करत नसतील तर मग आम्ही विकास आघाडीला मदत केली होती, कुठल्याही भाजपाला नसेल, पण मग आता आमचे मार्ग आम्हाला मोकळे असतील आणि मग आम्ही भाजपामध्ये जायचं का शिवसेनेत जायचं, आता आमचे आम्हाला स्वतंत्र निर्णय घ्यावे लागतील.
जसं तुम्ही म्हणालात की आम्ही पक्षाला ह्याबाबतची माहिती दिली होती वरिष्ठांना आणि त्यामुळे देखील ही कारवाई करण्यात आली आणि सोबत आपले जे नगरसेवक आहेत त्यांच्यावर देखील ही कारवाई झाली.
हे आता हे कुठल्याही कुठल्याही नगरसेवकाने सांगावं का आम्हाला बोलवलं प्रदेशनी, का मग मला स्वतःलाही बोलवलं नाही अजूनपर्यंत. आम्ही निवडून आल्यानंतर प्रदेशने आम्हाला एक साधं फुल देखील म्हणजे आम्हाला बोलवणंच केलं नाही अजून, आणि फक्त कारवाई केली हे आता मला प्रदेश प्रसार माध्यमातून कळत आहे. आम्ही हर्षवर्धन सपकाळांची स्वतःहून फोन केलं का साहेब आम्हाला बोलवा, आमची मीटिंग बोलवा किंवा नगरसेवकांचा सत्कार करा, असा आमचा नगरसेवकांचा एक फुलगुच्छा देऊन देखील सत्कार नाही केला. आज आम्हाला कुठेतरी आम्ही नगर उपनगराध्यक्ष नगराध्यक्षाचा नाही लागलं, पण आम्ही उपनगराध्यक्षाला उभा राहणार होतो आणि आम्हाला पाठिंबा भाजपाचा आणि राष्ट्रवादीचा मिळणार होता, तर त्याला देखील जर विरोध असेल प्रदेशाध्यक्षाचा अर्थ प्रदेशाध्यक्षांना नगरसेवक नको आहेत महाराष्ट्रात.
पण ही चुक कारवाई जी झाली ती चुकीची असं वाटतंय.
चुकीची ही कारवाई संपूर्ण चुकीची आहे. काहीतरी नगराध्यक्ष म्हणजे प्रदेशाध्यक्षांना काहीतरी वेगळं काहीतरी सांगितलं गेलं का आम्ही गट स्थापन केला असेल ना, आम्ही अंबरनाथ विकास आघाडीचा गट स्थापन केलेला आहे. कुठेही आम्ही भाजपला हे दिलं नव्हतं समर्थन, फक्त विकासाच्या दृष्टीने आम्ही ही आघाडी केली होती. आणि त्याचा जर इथेशी आम्हाला नगरसेवक निवडून आल्यानंतर प्रदेश अध्यक्षांना आनंद व्हायला पाहिजे का आम्ही कोकणात कुठेतरी इज्जत राखली होती काँग्रेसची, पण ती जर जर ठेवतानाच असेल तर मग त्याला नाईलाज असेल नगरसेवकांचा, कारण की नगर नगरसेवकही स्वतःच्या स्वबळावर निवडून आलेले आहेत. प्रदेशचा एकही प्रतिनिधी इथे आलेला नाहीये. इथला जो आमचा प्रभारी होता तो देखील इथे प्र-, प्रचारात आलेला नाहीये, किंवा साधा आमदार किंवा कोण खासदार किंवा जिल्हा अध्यक्ष आले नाहीयेत. मग इथे व-, व-, फक्त आमचे स्व-, स्वतःच्या जीवावर आम्ही काँग्रेस जगवली होती. जर तीही मारून टाकण्याचा प्रदेश, प्रदेशाध्यक्षांचा हेतू असेल त्याला आमचा नाईलाज असेल मग नगरसेवकांचा कारवाई झाली असेल तर आम्ही स्वखुशीने जाणार, कारण की आम्हाला आता पर्याय नाही ना, कुठेतरी आम्हाला कुठला तरी रस्ता पकडावाच लागेल ना.
कुठल्या पक्षात जाणार आता, पुढची भूमिका?
आता आम्ही, आम्ही स्पष्ट सांगतो, आम्ही मुख्यमंत्र्यांशी आता बोलू आणि माननीय रवींद्र चव्हाण साहेब यांच्याशी बोलू, कारण की आम्हाला बघा, आम्हाला कोण ज्या पक्षाने ऑफर दिली, शिवसेनेने दिली असती तर आम्ही शिवसेनेचा मार्ग, आम्हाला भाजपाने पहिला बोलवलं, आम्हाला विकास आघाडी स्थापन करू आपण, आम्हाला शिवसेनेसोबत नाही जात, आम्हाला काँग्रेसला आम्ही समर्थन करू उपनगराध्यक्षाला, ते जर उपनगराध्यक्षाला आम्हाला समर्थन करत होते तर ग-, भाजप आमची काँग्रेस अध्यक्षांनी बाजू समजून घ्यायला पाहिजे होती. फक्त निलंबनाची कारवाई कुठेतरी राग हेतू फक्त प्रदीप पाटील आला, कोणाचा शिफारस लागली दिल्लीच्या नेत्यांची आणि ब्लॉक अध्यक्ष झाला, तुमच्या मनातला ब्लॉक अध्यक्ष म्हणजे आम्ही तडजोडीवाले ब्लॉक अध्यक्ष नाही आहेत हे जेव्हा त्यांना कळतं तर मग, अ, आमचा नाईलाज आहे का त्यांनी पण आमच्याकडे, अ, एक कोटीची मागणी केली होती ब्लॉक अध्यक्ष, आणि तो पद आम्ही दिल्लीवरून मिळवला होता राहुलजींच्या याने, आणि ह्या प्रदेशाध्यक्षांनी आमच्याकडे एक कोटीची मागणी केली होती का हे पद दिलं तुम्ही एक कोटी द्या, आणि आजही तीच मागणी होती एक कोटी द्या म्हणून आम्ही त्या स्पष्ट नकार दिलेला, आम्ही अंबरनाथ विकास आघाडीला पाठिंबा दिलेला आहे. हे प्रांताध्यक्ष ही सूटबुद्ध सूटबुद्धीने कारवाई करतात आमच्यावर. आम्ही असं असेल तर आम्हाला, आम्हाला आम्ही काँग्रेसचा आजही प्रेम करतो, आम्ही काँग्रेसला कधीच धिक्कारला नाही, पण जर असंच असेल आम्हाला जबरदस्ती लोटत असेल तर आम्ही फक्त प्रांत, प्रांत अध्यक्षांनी आम्हाला सत्कार किंवा निवडून आल्यानंतर साधा फोनही नाही केला, कुठल्याही नगरसेवकांचं, अ, सत्कार केला नाही का आम्हाला एक आनंदाचा फोन केला नाही का म-, प्रदीप पाटील तुम्ही का कोंक-, कोकणात आठ नगरसेवक निवडून आले असं कुठलाही फोन नाही केला. हे मुळात हे प्रदेशाध्यक्ष भ्रष्टाचारी आहेत, कारण की हे बाहेरून टाकले गेलेले प्रा-, प्रांताध्यक्ष आहेत, यांना पक्षाच्या कार्यकर्त्याची जाणीव नाही आहे, हे सिद्ध झालं आज आमच्यावर कारवाई करून.
तुम्ही जसं म्हणता ते एक कोटीची अ, मागणी केली होती, कुणी केलेली? म्हणजे जसं बोलताय तुम्ही की माझ्याकडून एक कोटीची मागणी केली ह्या पदासाठी, कुणी केली होती?
प्रदेशाध्यक्षांनी ब्लॉक अध्यक्षपद घेण्याकरता तो प्रांत अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ हे पैसे नकार दिला म्हणून यांनी ही कारवाई केलेली आहे का?
कोण कोण कोण?
आताही सकाळपासून आमच्याकडे हीच मागणी होती आणि हा माझा सरळ आरोप आहे.
आम्ही यांना या ज्या व्हॉट्सअप टाकलेल्या आहेत, आम्ही यांना फोन करून आमच्या सेक्रेटरीना कळवलेलं आहे का आम्ही विकास आघाडी तयार केलेली आहे आणि विकास आघाडी गेल्या लोकांच्या कार्यकर्त्यांच्या भावनेनुसार आम्ही गेलोय. आम्हाला कुठल्याही पक्षाचा आम्ही हित तोडलेला नाही आणि एवढा पक्ष अडचणीत असताना आम्ही पक्षाचे बारा नगरसेवक निवडून आणले आणि कुठलंही आम्हाला पाठबळ आर्थिक असो या कुठलंही पाठबळ आम्हाला दिलं नाही. एकही सभा एकही नेत्याने घेतलेली नाही शहरात, फक्त प्रदीप पाटील आणि त्यांचे कार्यकर्ते. आज जर आमच्या कारवाई केली आहे तर मग यालाही उत्तर आमचं असेल का आम्ही आम्ही फडणवीस साहेबांना आणि कथोरे साहेबांनी रवींद्र चव्हाण यांना पाठिंबा देणार आणि आम्ही भाजपामध्ये विलीन होणार, कारण की काँग्रेसला जर गरज नाहीये, आम्ही राहुल गांधींना किंवा वरच्या वरिष्ठ कोणालाही दोष देणार नाही, फक्त प्रांत अध्यक्ष हेच कारणीभूत पूर्ण महाराष्ट्रातले काँग्रेस डुबवण्याकरता आणि हेच महाराष्ट्रातली काँग्रेस डुबवतील हे याच्यावरून सिद्ध होतं. म्हणून आमचा रामराम आहे. तुम्ही जर आम्हाला हकलला, आम्ही गेलो नाही काँग्रेस सोडून. आमचं काँग्रेसवर प्रेम हा प्रत्ये हमेशा राहील, आमच्या मुळात रक्तात काँग्रेस होतं, पण तुम्ही आम्हाला लोटतायत, आम्हाला तुम्ही आम्हाला लोटतायत दुसऱ्या पक्षात, तर आम्हाला नाईलाज आहे कुठेतरी नगरसेवक म्हणून कुठेतरी आम्हाला कोणाची तरी कास धरावी लागेल. आणि निश्चित आम्हाला आमच्यावर जर प्रेमाचा हात मुख्यमंत्र्यांनी फिरवला तर तुम्ही आघाडी आघाडी करा, तर आता चांगलं आहे, चांगली गोष्ट आहे का आम्हाला प्रदेशाध्यक्षांनी लोटून दिलं, तर मी तर म्हणेल फक्त पैशासाठी हा प्रदेशाध्यक्ष आलेला आहे. राहुलजींना यांना विनंती करेल का आम्ही तुमच्या यांच्यावर कारवाई करा, आम्ही तर चाललोच, पण हा प्रदेश प्रदेशाध्यक्ष हा डुबवणाऱ्या काँग्रेसला यांचं सरळ आरोप आहे आणि यांनी मागणी केली होती आणि आमची आम्ही याची तक्रार दिली होती दिल्लीपर्यंत.
अ, नक्कीच हे होते आपल्यासोबत प्रदीप पाटील आणि त्यांनी एक मोठं विधान केले ते म्हणजे काँग्रेसचे अ, प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ त्यांनी माझ्याकडून एक कोटीची मागणी केली होती, एक कोटी न दिल्याने ही कारवाई आमच्यावर केली आहे आणि आता माझा पुढचा विचार आहे, पुढची वाटचाल आहे ती भाजपच्या वाटेवर असेल असं देखील त्यांनी विधान केलं आणि सोबतच जे नगरसेवक असतील ते देखील आता लवकरच भाजपमध्ये पक्षप्रवेश करणार आहेत. Mayur Jadhav, T V nine Marathi, Ambernath.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.